नमस्कार, मी स्वप्ना, Marathi Recipe पाहुणचार विदर्भाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारले टाकून अतिशय भन्नाट असा पदार्थ बनवणार आहे. तर या कारल्यापासून आपण आज काय बनवणार आहे हे पाहण्यासाठी video अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी 4 कारले घेतलेले आहेत. कारले अगदी कोवळे आणि छान फ्रेश आहेत. आता हे कारले आपल्याला सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. कारले धुण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे कारले टाकून द्यायचे आहे. तसेच पाण्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकून घेणार आहे. म्हणजेच मिठाच्या पाण्याने हे कारले धुतल्यामुळे कारले अगदी स्वच्छ होतात. तर बघा, थोडंसं मीठ टाकून घेत आहे आणि या पाण्यामध्ये मीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि 10 मिनिटासाठी हे कारले मी असेच पाण्यामध्ये सोडून दिले आणि 10 मिनिटानंतर हे कारले जे आहेत ते मी नळाखाली परत स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हे कारले आपल्याला कापून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला कारल्याचा देठाचा आणि टोकाचा भाग कापून घ्यायचा आहे. तर सगळ्या कारल्याचे मी देठाने टोक कापून घेतलेले आहेत. आता सगळे कारले मी उभे असे कापून घेते, कारण या कारल्यामधील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता कारले जे आहेत ते अतिशय कोवळे आहेत, यामध्ये बियासुद्धा जास्त नाही आहेत. आवडत असल्यास तुम्ही ह्या बियासहितसुद्धा हे कारले वापरू शकता, पण मी यामधून बिया पूर्णपणे काढून टाकणार आहे. सगळ्या कारल्याला मी उभे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता यामधून आपल्याला ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे आणि चमच्याने अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ह्या बिया निघत आहेत, तुम्ही बघू शकता. आता सगळ्या कारल्यामधील बिया मी सारख्याच पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. आता हे कारले जे आहेत ते आपल्याला अगदी छोट्या छोट्या फोडींमध्ये कट करून घ्यायचे आहेत, कारण हे कारले आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छोट्या छोट्या फोडी मी या कारल्याच्या कट करून घेतलेल्या आहेत. असेच जर कारले आपण मिक्सरमध्ये बारीक केले तर ते व्यवस्थित असे बारीक होणार नाहीत. मंडळी, कारले कापायचं जर कंटाळा आला तर अशा पद्धतीने तुम्ही हे कारले हाताने तोडूनसुद्धा घेऊ शकता. बघू शकता अगदी झटपट याच्या फोडी बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर आता हे कारले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कारले ठेचून घेऊ शकता. तर इथं बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या कारल्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पल्स मोडवरती मिक्सर फिरवून ह्या कारल्याच्या फोडी ज्या आहेत त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त बारीक करायचा नाहीये, तुम्ही बघू शकता थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही आहे, कारण कारल्यामध्येच नैसर्गिकरित्या भरपूर असं पाणी असते, त्यामुळे पाणी न टाकतासुद्धा हे कारले व्यवस्थित असे बारीक होतात. चला तर आता हे कारल्याची जी तयार करून घेतलेली पेस्ट आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपण कारल्याच्या या रेसिपीसाठी पुढची तयारी करून घेऊया.
त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. आता या रेसिपीसाठी मी 4 झणझणीत तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या मिरच्या अशा हातानेच तोडून आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या जर अख्ख्या तेलामध्ये टाकून घेतल्या तर त्या फुटून अंगावर उडू शकतात. त्यामुळे मिरच्याचे असे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला ह्या मिरच्या भाजायच्या आहेत किंवा तळायच्या आहेत. 6-7 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तसेच पाववाटी एवढे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला अगदी खरपूस भाजायचे आहेत, अजिबात कच्चे ठेवायचे नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आता हे सगळे साहित्य आपल्याला थोडेसे साईडला करायचे आहेत आणि तेलामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरेसुद्धा व्यवस्थित फुललेले आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी 1 चमचा एवढे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि पाववाटी एवढा सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. चला तर आता सगळे साहित्य एखाद मिनिटासाठी व्यवस्थित असे परतून घेऊया आणि लगेच आपल्याला एखाद मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर तुम्ही बघू शकता तीळ आणि खोबरंसुद्धा व्यवस्थित असं भाजल्या गेलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर बघा सगळं साहित्य व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य काढून घेतलं आणि मिक्सरला छान असं जाडसर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आज आपण बनवत आहे कारल्याचा ठेचा किंवा कारल्याची चटणीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. अगदी झटपट बनवून तयार होते. आता हे वाटण आपल्याला थोडा वेळ असं साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर परत मी गॅस चालू केलेला आहे आणि आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथं मी तेलाच्या किटलीतील पडीने 3 पडी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये तयार करून घेतलेला हा कारल्याचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवून हा कारल्याचा ठेचा आपल्याला छान यामधील पाणी आटेपर्यंत किंवा हा थोडासा कोरडा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला यावरती अजिबात झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे. जर सुरुवातीलाच यावरती झाकण ठेवलं तर ही रेसिपी कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी अजिबात यावरती झाकण वगैरे ठेवलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता एकसारखा असा मी हाय टू मीडियम फ्लेमवरती हा ठेचा छान असा परतून घेतलेला आहे तेलामध्ये. असं केल्यामुळे यामधील कडूपणा कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही बघू शकता छान असा याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि थोडासा कोरडा झालेला आहे.
तर या स्टेजला यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठसुद्धा या कारल्याच्या ठेच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मीठ टाकल्यामुळे हा कारल्याचा ठेचा लवकर शिजायला मदत होते. तर तुम्ही बघू शकता याचा रंग जो आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारण 5-6 मिनिटे हा कारल्याचा ठेचा जो आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती मी हा कारल्याचा ठेचा व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता हा अगदी पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये चमचाभर एवढी गुळाची पावडर मी टाकून घेतलेली आहे. गुळाऐवजी साखरसुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. तर आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित या कारल्याच्या ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यामुळे सुद्धा याचा कडूपणा कमी होतो. आता बघा गूळसुद्धा व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. त्यानंतर तयार करून घेतलेलं हे वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य कारल्याच्या ठेच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान असा हा ठेचा बनवून तयार होत आहे. सुरुवातीला आपण या कारल्याच्या ठेच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं होतं, पण आता आपल्याला यामध्ये परत थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण शेंगदाणे, खोबरं, तीळ, लसूण आणि हिरवी मिरचीचं जे आपण यामध्ये मसाला टाकून घेतला त्या मसाल्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता परत यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर अर्ध लिंबू घेतलेला आहे, अर्ध लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता लिंबाचा रस आणि कोथिंबीरसुद्धा या ठेच्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मंडळी, खूप छान अगदी चविष्ट असा आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. अगदी भन्नाट लागतो चवीला, अजिबात कडू होत नाही, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी चविष्ट ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही जर लहान मुलांना कारल्यापासून बनवलेली ही रेसिपी खायला दिली तर ती अगदी आवडीने खातील, एवढी चटपटीत अशी ही रेसिपी बनवून तयार होते. एकदा जरी तुम्ही घरातल्यांना अशा पद्धतीने तयार केलेला हा कारल्याचा ठेचा तुम्ही एकदा बनवून खाल्ला तर कारल्याच्या सगळ्या रेसिपी विसरून अशाच पद्धतीने तुम्ही कारल्याची ही रेसिपी बनवाल. जेवताना जर अशा पद्धतीचा कारल्याचा ठेचा असेल तर 2 चपात्या तुम्ही जास्त जेवाल. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही कारल्यापासून बनवलेली भन्नाट आणि चविष्ट अशी कारल्याची अतिशय पौष्टिक असणारी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. झटपट अशी बनवून तयार होते, बनवायला सुद्धा अतिशय सोपी आहे. चला तर मग आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आपल्या चॅनलवरती मी दिवाळी फराळाच्या छान छान अशा रेसिपीज अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. धन्यवाद.